नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे डीबी पथकची धडक कारवाई. अवैध धंदे करणाऱ्यावर नांदुरा पोलीसचा मोठा सिकंजा. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलीस स्टेशनतर्फे जुगार कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई खालीलप्रमाणे. जुगार कायद्यांतर्गत कारवाई. एक. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मिहानी चौक, नांदुरा येथे सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे सुभाष सुपडा इंगळे, वय सेहेचाळीस वर्ष, राहणार गांधी चौक, नांदुरा, तालुका नांदुरा याच्या विरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती पाचशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच दोन. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी बँक ऑफ इंडिया समोर सार्वजनिक ठिकाणी नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे गणेश सदाशिव वेरुळकर, वय बेचाळीस वर्ष, राहणार नांदुरा खुर्द, वार्ड क्रमांक वीस याच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार अधिनियम अन्वये कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती सातशे पंचाहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच तीन. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीवरून गुजरी चौक, चांदूर बिसवा येथे आरोपी नामे उदयभान नथू सुशीर, वय पंचावन्न वर्ष, राहणार चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती सहाशे पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच चार. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी ग्राम पातोंडा, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे किरण वसंत तेलंग, वय सदतीस वर्ष, राहणार पातोंडा, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून नगदी व जुगार साहित्य एकूण किमती चारशे पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पाच. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी गुजरी चौक, चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे प्रल्हाद उत्तम कठाडे, वय पस्तीस वर्ष, राहणार वार्ड क्रमांक पाच, चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा याच्या विरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून जुगाराची नगदी व साहित्य एकूण किमती चारशे पासष्ट रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपितांविरुद्ध बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियम अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एकूण पाच कारवाई, तीन हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे स फौजदार मिलिंद जवंजाळ, पोहे का मोहदीन सय्यद, पोहे का अमोल खोंदिल, पो का विनोद भोजने, विनायक मानकर, रवींद्र झगडे, संदीप ढोले यांनी केली आहे.